या रेवणनाथांच्या समाधी स्थळी माझा जयघोष चालू आहे. याचा आनंद आज नवनाथांना होत असेल. म्हणून तुम्हाला पुढे ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी दोघांनाही समजून सांगितलेलं आहे. त्यानंतर वेगवेगळी अस्त्र देवदेवतेंनी मच्छिंद्रनाथांना दिलेले आहे. विष्णूने चक्रास्त्र दिलेला आहे, भगवान शंकरजीने त्रिशूळास्त्र दिलेला आहे, ब्रह्मदेवाने शापास्त्र दिलेला आहे, इंद्रदेवाने वज्रास्त्र दिलेला आहे, कुबेराने सिद्धाचे मंत्र दिलेला आहे, वरुण देवतेने जलास्त्र दिलेला आहे, अग्निदेवतेने अग्निमंत्र दिलेला आहे, अग्निकुमाराने मोहिनी मंत्र दिलेला आहे. सर्व अस्त्र शस्त्र घेऊन मच्छिंद्रनाथ पुढे स्वर्ग लोकामध्ये गेलेले आहे. स्वर्ग लोकामध्ये देवदेवतांचे दर्शन घेतलेलं आहे, मंदाकिनीचं स्नान केलेलं आहे, मनकर्णीचं स्नान केलेलं आहे. एक वर्ष.